परमपूज्य रामदास अनाजी चक्कर यांचा साडेपाच महिने कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. स्वर्गीय रामदासजी चक्कर हे मोठे स्वामी भक्त होते. त्यांनी आयुष्यभर काम केलं, गरजूंना मदत केली, समाजसेवा केली. त्यांच्या जाण्यानं मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या साडेपाच महिन्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच स्नेहभोजन होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाला स्वामी भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
श्री स्वामी समर्थ. परमपूज्य कैलासवासी श्री रामदास अनाजी चक्कर आमचे लाडके आजोबा यांचा आज साडेपाच महिने कार्यक्रम आहे. त्यानिमित्त आज आम्ही थोडं त्यांच्याविषयी बोलणार आहोत. आमचे लाडके आजोबा यांचा चार मुले चार मुले चार सुना, एक मुलगी, बारा नातवंडे, सात सात नातसुना एवढा मोठा परिवार आहे. हा पूर्ण परिवार सुशिक्षित आणि परमार्थाला जोडून आहे. त्यांनी सर्व आमच्या आजोबांनी त्यांना सगळ्यांना चांगले संस्कार आणि शिक्षणाची वाटचाल चालू करून दिली आणि त्यांचा आम्ही असाच आदर्श पुढे चालवत ठेवू. आमचे आजोबा एक परमपूज्य संत असून त्यांनी एवढ्या मोठ्या परिवाराला गरजूंना मदत करण्याचा एक आदर्श चालू करून दिला आहे. अशा या परम अशा या परमपूज्य संत श्री आमच्या लाडक्या आजोबांच्या साडेपाच महिना कार्यक्रमानिमित्त त्यांना भावपूर्ण आदरांजली. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. रामदास शेठ अनाजी चक्कर पाटील हे अतिशय चांगल्या प्रकारचे स्वामी भक्त होते. आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मोरेदादा असतील, गुरुमाऊली असतील, यांच्या सानिध्यामध्ये आपले बाबा होते आणि बाबांच्या माध्यमातून अनेक प्रकारचे जे स्वामी समर्थ सेवेकरी घडले आणि त्यांची दुःखमुक्त करण्यासाठी बाबांनी फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले. ज्यावेळेस बाबा गेले त्यावेळेस मोरेदादा असतील किंवा आपले गुरुमाऊलींनी अतिशय सुंदर उद्गार बाबांविषयी काढले की बाबा हे स्वामीचरणी लीन झाले आणि अतिशय चांगल्या प्रकारचा आशीर्वाद कुटुंबाला त्याचबरोबर समाजाला आपल्या या बाबांनी दिलेला आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं काम बाबांनी केलेलं आहे. ज्यावेळेस दुकानामध्ये कोणी यायचा दुःखमुक्त करण्यासाठी बाबांनी फार मोठ्या प्रमाणात निस्वार्थीपणे प्रयत्न केले आणि असा हा माणूस आपल्यातून जरी गेला असला तरी अतिशय स्मृतीने आठवणीने आपल्यामध्ये येईल आणि त्यांच्या प्रकारचा तसा आदर्श घेऊन आपण निश्चितपणे समाजामध्ये काम करणार आहोत. बाबांना आपल्या सगळ्यांतर्फे मनपूर्वक अशा प्रकारची श्रद्धांजली व्यक्त करतो. श्री स्वामी समर्थ.
ओके.
रामकृष्ण हरी.
आमच्या आजोबा रामदास सदाई चक्कर गुरुवर्य यांनी र स्वामी समर्थ सेवा दिंडोरी प्रणित सर्व सेवा मार्ग आत्तापर्यंत चालवला. त्यांचं साडेपाच महिने आज कार्यक्रम आहे.
त्यांनी स्वतः सांगितल्यानंतर थोड्या दिवसातच त्यांनी दोन ते तीन दिवसातच त्यांनी स्वतःचे देह स्वतः निघून जाईल असं सांगितल्यानंतर घरच्यांना सगळ्यांना आपलं सर्व आपलं तुम्ही सांभाळा आणि घरच्यांशी सगळ्यांशी एकरूप राहा असं सांगून त्यांनी आपला देह संपवलेला आहे. असा परमात्मा हा आजपर्यंत या पृथ्वीतलावर झालेला नाही आणि होणारही नाही. आमच्या घरावर त्यांचे फार मोठे उपकार असून आमच्या घरासाठी त्यांनी जे केलं ते असं परमात्म्यासारखं रूप असल्यामुळे आम्हाला फार मोठी त्यांनी ही देणगी दिलेली आहे. तर अशी देणगी आमच्या परमात्म्याला आमच्या घरावर कायमस्वरूपी असा कृपा सावली आणि कृपा हस्ता असावा आमची ही बाबांचरणी प्रार्थना. आणि साडेपाच महिने हा कार्यक्रम असल्यामुळं सर्वांना हा आनंददायक कार्यक्रम झालेला आहे.